दिनांक 31 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या 78व्या संत समागमला जाणाऱ्या भाविक संतांची ट्रेनमध्ये भक्तिमय गीत, भावगीत एकत्र बसून आनंद घेत असताना सद्गुरूची चर्चा आणि लांबून लांबून आलेले मुंबई, ठाणे, पुणे, जुन्नर या ठिकाणाहून सत्संगला जाणारे आणि सत्संग हीच ओळख असे संत एकत्रितपणे आपल्या सद्गुरूचे गुणगान गात असताना एक अनोखा आनंद.
कुठून आलात?
मी ठाण्यावरून आलोय.
कुठे चालले?
संत समागम, समालखा.
पाणी बॉटल. किती दिवस?
आता ह्या वर्षी 5 दिवसाचा संत समागम आहे, तो गुरुवंदना करून रिटर्न जाणार आहे.
दरवर्षी जाता की पहिल्यांदा चालला?
जवळजवळ आता हे 15 वर्ष झाले कंपल्सरी.
काय अनुभव?
खूप सारा अनुभव आहे, खूप सारा आनंदी अनुभव आहे आणि भरपूर काही सांगण्यासारखं आहे, पण मला नाही वाटत माईकवर बोलायला पाहिजे.
अच्छा, तुम्ही कुठून आलात?
मी पुण्यावरून आले देवा.
नाव काय आपलं?
प्रियंका.
अच्छा, पहिल्यांदा आलात?
नाही, आतापर्यंत गुरुच्या आशीर्वादाने 5 वेळा पोचलेले आहे समागमसाठी.
अच्छा, आता किती दिवस राहणार?
आता तर 5 दिवसाचा स्टे आहे समागम, प्लस आणि पुढे 2 दिवस ट्रॅव्हलिंगमध्ये होणार, 7 डे.
नमस्कार, आपण कुठून आलात?
जुन्नरवरून आलो.
पहिल्यांदा चाललात?
23वी वेळ आहे माझी गुरुच्या कृपेने, सद्गुरूच्या कृपेने ही 23वी वेळ आहे माझी समागमाला येण्याची.
काय अनुभव?
अनुभव भरपूर आहेत असे. सांगू का एखादा अनुभव माझा? बोला, सांगतो, एक अनुभव सांगतो. हे पहा, एक माझ्या जोडीदाराच्या एक 17-18 वर्षाचा मुलगा होता, त्याला पान लागलेलं होतं. आपल्याला काय माहिती नव्हतं, परंतु सद्गुरूची कृपा अशी आहे का ज्या वेळेला दुसऱ्या दिवशी दुपारी मला ते कळालं का बुवा तुमच्या जोडीदाराच्या पोराला बाळूला पान लागली म्हणून. तर पहा, तुम्हाला सांगतो, त्याला हॉस्पिटलला ॲडमिट होता तो पुण्याला ससूनला. तिथं त्याचा भाऊ होता. त्याच्या भावाला म्हणलं, बाळा तुझ्याजवळ काय पाणी प्यायला आहे? तो म्हणतो माझ्याकडं फुलपात्र आहे, तांब्या आहे. म्हणलं एक ग्लास भरून पाणी घे, मी पुढं मंत्र म्हणतो, तू पाठीमागं म्हण. माझ्या गुरुचा मंत्र अंतकरणापासून त्यांना हाक हाक मारली गुरुला, तो मंत्र तिकडं उतरला आणि त्या बाळाला ते पाणी पाजलं, त्याच्या अंगावरून पाणी उतरलं. आणि तुम्हाला सांगतो, अर्धा तास त्याला सांगितलं पूर्ण दरवाजा बंद करून पाठण देऊन उभा राहा असा हा त्रास देईन तुला अर्धा तास, काय गुरुनी काय बोलून घेतलं असं माझ्या तोंडून ते खरं आहे. तर <clears throat> अर्धा तास इतका त्या भावाच्या अंगावरती तो उडून धावून जायचा पार. त्याला म्हणलं आला का लात मारून पाडायचं, घाबरायचं नाही, त्याला काय होणार नाही. तर तिसऱ्या वेळेला त्याने इथं कुसाटात लात मारली, अर्धा तास बेशुद्ध पडला. नंतर तो शुद्धी आल्या म्हणतो, मामा तू शुद्धी आला आता. म्हणलं त्याच्या फोन दे. म्हणलं बाळा तू काय म्हणत होता मागाशी? म्हणतो मी कुठं काय म्हणलं, मला इकडं कुठं आणलं, हे आपलं घर नाही. तर पहा म्हणलं तू मागाशी म्हणत होता माझ्या अंगाला मीठ मिरची लावा, मला उंबऱ्याच्या बाहेर काढा, माझ्या डोक्यावरती पाणी होता, मी आता मरणार आहे.
पण माझ्या गुरुनं त्याला मरून नाही दिलं, त्याला जीवदान दिलं. पहा संतजनाहो, असं एक एक जीवनामधला अनुभव आहे. हे कार्य मी काही केलं नाही, माझ्या गुरुने माझ्याकडून करून घेतलं.
बोल
संत जनाहो, प्रेमाने बोला.
बोल सद्गुरु माता सुदीक्षा सविनय हरदेवजी महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुवचन अवतार की जय. या संत जनांनो मोठ्या प्रेमाने बोला, या संत जनांनो मोठ्या प्रेमाने आणि आदर सत्कारने बोला, धन निरंकार जी.
आणि अनुभव खूप असे भरपूर अनुभव या ठिकाणी आलेले आहेत.
काय अनुभव?
2005ला गुरुची कृपा झाली, दासीला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं आणि दिल्ली समागमामध्ये जो आम्ही आनंद लुटतो तो कुठेच आम्हाला पूर्ण कधी मिळणार नाही. आणि गुरुमाऊलीच्या कृपेने आज याही वर्षी आम्हाला तो ठिकाणी मिळतो.
माझे नाव शारदा शिंदे.
कुठून आलात?
मी नेरूळ नवी मुंबईवरून आले. माझी 6वी 7वी वेळ आहे.
काय अनुभव?
अनुभव म्हणजे आत्मिक समाधान, खूप सगळं आनंदी आनंदच आहे. म्हणजे जीवनामध्ये गुरुचे चरण पकडले की काही आपल्याला वेगळं काही गरज नाही पडत म्हणजे मागण्याची. गुरु आपोआप सगळं करून घेतो.
कुठून आलात?
कल्याण.
आपला काय अनुभव?
अनुभव सांगायला तर खूप काही आहे, पण कसं की इथं बोललं जातं की देवाला पाहून घ्या, देव जाणून घ्या. आणि ज्या अर्थाने आम्ही हा सत्संग संत समागमला चाललो आहेत, हा समागम असा आहे की हा देशच नाही ते अनेक विदेशामधून संत महात्मा येत असतात. आणि आम्ही ह्या ट्रेनमधून सफर जरी करत असलो ना, तर अलग अलग UP असो, बिहार असो, अनेक अनेक प्रांतामधून आलेले आहे ते. ते जणू बोलतात ना की हार असतो, त्या हार तवा शोभा देते की ज्या प्रकारे त्याच्यामध्ये डिझाईनचे फुलं टाकले जातात, पिवळा असो, गुलाब असो, नाहीतर झेंडू, असे अनेक फुलं असतात. आणि ते फुल जेव्हा एकत्र होतात ना, तर तो हार ज्या वेळेस तयार झाल्याच्या नंतर बोललं जातं की खूप सुंदर दिसतो. तसं आम्ही हा ओळखत एकाला सुद्धा नाही, पण फक्त संत निरंकारी मिशनद्वारे आमची सगळ्यांची एक भेट झाली आणि एक भक्तीचा वातावरण झालं. आणि एवढं आपुलकी वाटते की जे आमच्या नात्यामध्ये जे गोडवा नाही, पण तो गोडवा इथं आम्हाला निर्माण होतो आणि भेटतो तो, आणि हे प्रेम भेटतं ह्या संत निरंकारी मिशनमध्ये.
आता तुम्ही बोललात की ट्रेनमध्ये परप्रांतीय सगळे इकडचे तिकडचे, मुंबईचे आहेत, पुण्याचे आहेत, कोणी जुन्नर पुण्यावरून आलेत, तर तुम्ही काय सांगणार? तुम्ही जे गीत गात होते याच्यावरून तुम्हाला कोणी काय अडवलं जातं का? तुम्ही गीत कुठून गात आले ते?
हे आम्ही जसं निघलो, कल्याण जसं क्रॉस केलं, तेव्हापासून हा भक्तीचा कार्यक्रम चालू आहे. ना कोणी आम्हाला अडवलं, कारण की जे पण आम्ही इथे श्रवण करतात, आजूबाजूला आहेत बरेच, ते सुद्धा ऐकतात, कारण त्यांना वातावरण एवढं सुंदर वाटतं की भक्तिमय वातावरण चाललंय, कोणतं तरी भजन चाललंय. आपल्या इकडे ज्या प्रकारे आपण महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय असतं, तसं इथे हे जसं आम्ही UP MP cross केल्याच्या नंतर बोलले भजन केलं जातं. मग ते बोलतात भजन आम्हाला खूप सुंदर वाटतं आणि आनंद येतो त्या भजनाचा, कारण की त्यांना एकच आहे की आतमध्ये जो भक्तीचं वातावरण आहे ना, ते निर्माण होतं त्यांच्यामध्ये.
तुम्ही दरवर्षी कार्यक्रमाला जाताय, बरोबर?
मी 50व्या संत समागम पासून मी जॉईंट आहे, लहानपणापासून. आता मला वाटतं 78 आहे, म्हणजे मी 28 वर्ष झालं की संत समागमला मी पोहोचतोच. आणि ते बोलतात ना की कसं पोहोचतो हे माहीत नाही, पण मला नेतात हे सद्गुरू माताजी आहे ना, हे पोहोचवतात मला.
तुम्ही दरवर्षी कार्यक्रमाला जाता, दरवर्षी असाच आनंद तुम्ही ट्रेनमध्ये घेताय?
दरवर्षी हा भक्तिमय वातावरण ना, जसं म्हणजे ट्रेन समागम डिक्लेअर होतो ना आपला 2 महिने 3 महिन्या पहिले, तसं ती एक आस लागली असते संत महात्म्यांची. आणि तिकीट पण एवढे फुल असतात ना का वेटिंगवर सुद्धा बसून येतात. आणि हे जागा नसते, पण कसे ना कसे बसून फक्त ते एक आस असते ना की बोलतात ना, ज्या व्यक्तीला तहान लागते आणि तहान कधी भागते, ज्यावेळेस पाणी पिल्याच्या नंतर तहान भागले जाते. तसं हे ट्रेनमध्ये ना वेटिंग असो काय असं खाली बसून आणि ज्या वेळेस ग्राउंडवर पाय ठेवतो, संत समागम पशी जातो ना आणि सद्गुरूचा नुरानी चेहरा बघतो ना आणि ते संत महात्मे ज्या वेळेस बघतो ना, तेव्हा आमची तहान भागली जाते.
आता तुम्ही बोलला की ट्रेनमध्ये तुम्हाला काय नाही, पण ट्रेनमध्ये एवढी गर्दी आहे, ही जी गर्दी आहे ही सगळी समागमला जाणारी गर्दी आहे?
समागमची पण आहे आणि बाकीचे ह्याची पण आहे, पण मला वाटतं की 70% ही संत समागमची आहे. कारण की ज्या वेळेस आम्ही ह्या ट्रेनमध्ये बसलो गेलो तर ते आम्हाला विचारतात की बाबा एवढी गर्दी आज कशी, एवढ्या दिवस आम्ही प्रवास करतो पण एवढी गर्दी नसते. मग ते विचारतात की ही गर्दी कसली, मग आम्ही त्यांना सांगतो की जो आमचा संत समागम आम्ही वर्षानुवर्षे ह्याची आस लावून असतो आणि ती आम्ही संत समागमला चाललेलो आहेत. मग ते सांगितलं जातं, तर मग ते बोलतात हा निरंकारी बाबा, निरंकारी माताजी, तेव्हा त्यांना पटतं की हा बाबा हे सत्संगला चाललेत.
अच्छा, चालला. तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा समागमच्या. तुम्ही जे भावगीत भक्तिगीत गाताय त्यात तुम्हाला आनंद मिळत राहो आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण हो.
अरे खाली धरती त्यावरती 33 कोटी देवांच्या मूर्ती आणि वर चंद्र सूर्य तारे रात्रंदिवस फिरती. आणि काय वर्णू या सद्गुरूंची कीर्ती, काय वर्णू या सद्गुरूंची कीर्ती, आणि दाखविली आम्हा दोन्ही हातामध्ये खऱ्या देवाची मूर्ती. या संत जनांनो, प्रेमाने बोला, काय वर्णू या सद्गुरूंची कीर्ती आणि दाखविली आम्हा दोन्ही हातामध्ये खऱ्या देवाची मूर्ती. म्हणून आज तुमची आमची सर्वांची खऱ्या देवाशी ओळख झाली. म्हणून काय म्हणायचंय, प्रेमाने बोला. हाच देव एक खरा आपुला निराकार, देव एक खरा आपुला निराकार, देव एक खरा आपुला निराकार, देव एक खरा आपुला, हे, देव एक खरा आपुला निराकार, देव एक खरा आपुला निराकार, देव एक खरा आपुला. रानावनात भरला कणा कणात, रानावनात भरला कणा कणात, चराचरी जीवनात व्यापला. हाच देव एक खरा आपुला, देव एक खरा आपुला निराकार, देव एक खरा आपुला. धरतीपासून आकाशापर्यंत किती लहान किती उंच नाना अंत, किती लहान किती उंच नाना अंत, किती लहान किती उंच नाना अंत, किती लांब किती रुंद जाड दाट हा रुंद, किती लांब किती रुंद जाड दाट हा रुंद, नाही मोजला कुणी ना मापला. हाच देव एक खरा आपुला निराकार, देव एक खरा आपुला निराकार, देव एक खरा आपुला. देव ना येतो जातो ना कुठेच पळतो, पाण्याने भिजतो ना हा अग्नीने जळतो, पाण्याने भिजतो ना हा अग्नीने जळतो, हाय, पाण्याने भिजतो ना हा अग्नीने जळतो. याला हलवू ना शके हवा सुकू ना शके, याला हलवू ना शके हवा सुकू ना शके, शस्त्राने जात नाही कापला. हाच देव एक खरा आपुला, देव एक खरा आपुला, देव एक खरा आपुला. शास्त्र वेद ग्रंथ देते, शास्त्र वेद ग्रंथ देते याची ग्वाही.